तुम्ही हॉटेल ढाब्यावरती ऑर्डर करतात ना, सर्वांची फेवरेट डिश butter paneer masala खायला इतकी टेस्टी की घरी बनवायचा विचार करतो पण बनवू शकत नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे पनीर बटर मसाल्याची सर्वात सोपी रेसिपी, जी तुम्ही पार्टी या फंक्शन असो तरी झटपट बनवू शकाल. कलर आणि टेक्स्चर असं जसं हॉटेल ढाब्यावर मिळतं तसंच. पनीर बटर मसाला इतका टेस्टी बनतो ना की तुम्ही नेहमी बनवत असलेली पनीरची भाजी खायला विसरून जाल आणि नेहमी या पद्धतीने ही पनीर बटर मसाला बनवाल. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पनीर बटर मसाल्याच्या भाजीला सुरुवात करूया. पनीर बटर मसाला बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचंय. त्याच्यासाठी मी इथे टमाटे घेते, लसूण, अद्रक, हिरवी मिरची. इथे मी कोमट पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटांसाठी काजू भिजत ठेवलेले होते. आता हे काजू आपण घालूया. इथे आपण झटपट असं पनीर बटर मसाला बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण वेगवेगळं वाटण इथे करणार नाही आहोत, सगळं आपण इथे एकत्रच वाटून घेणार आहोत. तर आता आपण ह्याची पेस्ट बनवून घेऊया. इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला पनीर फ्राय करायचे, त्याच्यासाठी मी याच्यामध्ये तेल घेते आणि बटर. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पनीर घालायचे, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, थोडीशी हळद, थोडीशी काश्मीरी लाल मिरची. याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, पनीरमध्ये बटरचा फ्लेवर छान उतरतो. आणि पनीर फ्राय करताना आपल्याला फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी सुद्धा घालायची आहे. इथे आपलं पनीर छान असं फ्राय करून झालेलं आहे. आता आपण ह्याला साईडला ठेवून घेऊ. भाजी बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेल घालू, बटर. आता ह्याच्यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं तडतडायला लागलं की बारीक चिरलेला कांदा. ह्याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत, दालचिनी, इलायची आणि तेजपान. हे घालायचे राहिले होते म्हणून मी आता घातली ह्यांना. आता कांदा आपल्याला मीडियम फ्लेम वरती चांगला गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे कांद्यांना हलका हलका गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालायचंय आणि हे आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला शिजतोय तोपर्यंत आपण एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊया. सिक्रेट मसाला बनवण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची घेते, हळद, धनेपूड, जिरापूड, कसुरी मेथी. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. ज्या वेळेस आपण ड्राय मसाल्यांमध्ये पाणी घालतो त्यावेळेस त्याची जी चव आहे ती अजून वाढते आणि ती भाजी खायला खूप टेस्टी लागते. म्हणून तुम्ही हा सिक्रेट मसाला एकदा बनवून बघाच. अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि या सिक्रेट मसाल्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतं. इथे बघा छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण ह्याच्यामध्ये टमाट्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर घालतो आहोत. आता जो सिक्रेट मसाला तयार केला होता तो घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर असाच मसाला तयार केला जातो आणि तो पनीरच्या भाजीमध्ये टाकला जातो. त्याच्यामुळे पनीरच्या भाजीची जी चव आहे आणि जी मसाल्याची चव जी लागते ती ह्याच्यामुळे छान येते. आणि हे सगळे मसाले आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती मसाले शिजवून घेऊया. इथे मसाल्याला बघा किती छान तेल सुटलेलं आहे. मसाल्याला तेल सुटला की समजायचे आपले मसाले आहेत ते छान असे शिजले गेलेले आहेत. आता ग्रेव्हीसाठी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचंय, गरम मसाला, हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे फ्राय केलेले पनीर घालायचे आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि बटरचे 2 तुकडे. ह्याच्यामध्ये आपल्याला क्रीम घालायची आहे. घरी जी दुधावरती मलाई येते ती मलाई सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती ह्याला वाफ काढून घेऊ. मस्त इथे भाजीला कलर आलेला आहे आणि परफेक्ट हॉटेल आणि धाब्यासारखीच झालेली दिसते इकडे भाजी. आता आपण हिला डिश मध्ये काढून घेऊ. इथे आपला हॉटेल सारखा butter paneer masala बनवून तयार झालेला आहे. परफेक्ट कलर, परफेक्ट टेक्स्चर, जसा हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच परफेक्ट बनलेला आहे. का झटपट बनतो. काय तुम्ही पार्टी असो किंवा कोणताही फंक्शन असो, तुम्ही याला झटपट बनवू शकता आणि सगळ्यांना खूप आवडेल इतकी टेस्टी भाजी ही बनते. इथे आपला हॉटेल सारखा पनीर बटर मसाला बनवून तयार झालेला आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही लाईक आणि शेअर केलेलं नसेल तर पटकन करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.